ज्या भागात चर्च आहे तिथून आजूबाजूच्या कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसेल अशा पद्धतीने उभारणं म्हणजे भविष्यासाठी सुसाईड बॉम्ब पेरण्यासारखं आहे. त्यामुळं त्या भागातील धार्मिक सलोखा बिघडू शकतो. भविष्यात धार्मिक तेढ निर्माण होऊ शकते. भविष्यातील हे धोके लक्षात घेऊन त्यावर आताच तोडगा काढला पाहिजे. म्हणूनच सांगे शहरातील चर्चपासून काही अंतरावर असलेल्या पालिकेच्या जागेत शिवाजी महाराजांचा पुतळा दिसता कामा नये असा इशारा त्या प्रभागातील ख्रिस्ती समाजानं दिलाय. असा इशारा नेमका का देण्यात आलाय, पाहूया विशेष वृत्तांत. जगाला धार्मिक सलोखा आणि मानवता यांची शिकवण देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचा निर्धार दक्षिण गोव्यातील सांगे शहरातील शिवप्रेमींनी केलाय. पण त्याला एनकेन प्रकारे सातत्यानं विरोध सुरू आहे. शहरात निवडलेल्या मोक्याच्या जागांवर स्थानिकांनी विरोध केल्यानं शेवटी पालिकेनं स्वतःची जागा अर्थात चिल्ड्रन पार्कमध्ये हा पुतळा उभारण्यास मान्यता दिली आहे. त्यासाठी कायदेशीर सोपस्कार सुरू आहेत. पालिका मंडळाच्या बैठकीमध्ये चार विरुद्ध सहा मतांनी जागेवर शिक्कामोर्तब करण्यात आले. या मतदानावेळी नगराध्यक्ष अर्चना गावकर, उपनगराध्यक्ष सय्यद इक्बाल, नगरसेवक संगमेश्वर नाईक, प्रीती नाईक आणि श्वेता तारी यांनी या जागेवर पुतळा उभारण्याच्या बाजूनं मतदान केले. तर नगरसेवक कोरोज क्रूज, मेशू डिकॉस्टा, फैजिया शेख आणि रुमाल्डो फेर्नांडिस यांनी जागेला विरोध दर्शवलाय. शेवटी ठरलेल्या जागेसाठी सहा मतं पडल्यानं त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. मात्र आता पालिकेच्या या जागेवर पुतळा उभारण्यास स्थानिक ख्रिस्ती समाजानं तीव्र विरोध दर्शवलाय. कारण या जागेपासून साधारण शंभर मीटर अंतरावर मिरॅकल चर्च आहे. त्यामुळं या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं म्हणजे सुसाईड बॉम्ब पेरण्यासारखं आहे. या भागात हिंदू आणि ख्रिश्चन समाज एकोप्यानं नांदत आहे. महाराजांच्या पुतळ्यामुळं भविष्यात इथं धार्मिक तेढ निर्माण होईल असा इशारा देखील ख्रिस्ती समाजानं दिलाय. ऐकूयात इथल्या ख्रिस्ती समाजाचं मत.
आनी विचारपाक गरज ना, इम्पोर्टन्स ना म्हूण हें व्हडलें मॅटर ना, पूण आमकां हो व्हडलो मॅटर दिसता कित्याक फाल्यां सकाळीं कितें प्रॉब्लेम क्रिएट जावचें न्ही पळय न्ही, तेजें सोल्युशन काडटा तें बरें. कित्याक फाल्यां सकाळीं बेश्टें आनी लफडें नाकाय ते. फाल्यां पळय कितें आयज गोंया आमी सगळ्यांनी पळयलां कितें चल्लां तें, आनी गोंय कित्याक आख्खे इंडिये कितें चल्लां तें आमी पळयलां, कशें कम्युनल डिस्टर्ब कशें चलता तें. सो आमी आमकां सुसायड बॉम्ब कित्याक दवरया, कित्याक करया तें बेश्टें? फक्त आमकां आमकां ओपोज कांयच ना. आमी SHIVAJI MAHARAJ आमी शिकले, हांव शाळेन शिकलो मनीस आनी हांव मराठीन सांगपाक सोदता, आमी पण ह्या शाळेमध्ये शिकला आहोत. छत्रपती SHIVAJI MAHARAJ आम्हाला शाळेमध्ये शिकवला आहे, तो कोण होता, तो कसा होता, तो वॉरियर होता, सगळं आम्हाला माहीत आहे. आनी ताका लागून आमी शिकलो आनी SHIVAJI MAHARAJ कितें तो आमी जाणाय. बट जी प्लेस पळय ते सिलेक्ट करता की फाल्यां सकाळीं बेश्टे लफडी जावपा नाकाय ते.
आमचो फूल सपोर्ट आसतलो SHIVAJI MAHARAJ, आमचो फूल तेका आहा, बट आमकां प्रॉब्लेम आहा फक्त प्लेसीचो आनी कांयच ना. चर्च सामकी चड नियर बाय आसा सामकी, कित्याक आनी फाल्यां सकाळी लास्ट इयर ऑलरेडी जाल्लें आसा मॉन्टी थर्सडे, जेन्ना आमगे आमी निमाणें जेवण म्हणटा लास्ट सफर, जेन्ना मीस चलतालें तेन्ना शिव खंय तरी दोनी फेस्टिवल क्लॅश जाले, खंय तेंचो लावड स्पिकर, आमचोय लावड स्पिकर चलता, तेंचो लावड स्पिकर चलतालो, बरे भाशेन लोकांक मीस आयकोंक मेळना, तेंकांय मे बी तेंकांय डिस्टर्ब जावपाक शकता, आमी एक सायडीन उलोवपाक शकना, बट हें फाल्यां डिस्टर्बन्स नाका म्हणून हें इतलेंच, आनी कांय ना, आनी कॉन्फ्लिक्ट जावपा नाका.
आनी कांय प्रॉब्लेम ना.
कितलो जागा आसा, बस स्टँड आसा येदो व्हडलें, येदें व्हडलें बस स्टँड आसा, खंयच बस स्टँडार बसया, आमकां प्रॉब्लेम ना. आयल्यान थिंगा आनी एक प्लेस आसा, हे आतां सांग्यार एंटर जाता तेन्ना थिंगा बसया, बरो व्हडलो बारीक कित्याक व्हडलो बसोया, बट कितें कम्युनल हार्मनी जावपा जायना. फक्त आमगे पॉयंट इतलो की बेश्टें तें क्लॅशींग जावपा नाका दोन धर्मां मदें.
आयज मिटींग जाली ती आमी आयकलो शिवाजी पुतळो न्यू घालपाचो अशें म्हणून आयकलो, पूण ती आमगे इगर्ज आहा न्हू क्रिस्तांव धर्माची, ती तेजे मुखार आहा, तो लागींच आहा. फळदेसाय म्हणटा एक हंड्रेड मिटर्सां भितर आहा म्हणटा, म्हणजे डिस्टन्स हंड्रेड मिटर अशें आहा म्हणटा. इवन ती पण जावं कित्याक हालीं पुतळ्या लागून कित्याक हिंदू लोक येतले आनी थिंगा तेका कितें फुलां बिलां घातले आनी थिंगा रश जातली, जावं आमगे थिंग कॅथलीक मिसां वयतले, मागीर सगळे ते म्हणजे मॅच जातले सगळे. त्या वर्सा तेणी तो प्लेस तो सोडून दुसरो घायल्यार म्हाका चड बरें आसलेलें दिसता. एक बस स्टँड आहा थिंग एक सेंटर आहा पळय, आमी फ्लॅग बीन चडयताय मुन्सिपालिटीचो, थिंग घाल कोणाक प्रॉब्लेम ना, कित्याक जायते जाणां आमी उलयताय सेंट्रल घायल्यार कितें प्रॉब्लेम आहा, कोण पळोवपाक बीन बरो दिसतलो, कोण बसर तेंकां शिवाजी बस स्टँडार अशें एक हें दिसतलो. दुसरी मागीर तेज्यान आयल्यानूय एक प्लेस आहा, थिंगाय घालपा जाता तो. कित्याक आमी आतां इतलीं वर्सां आतां हांव हिंगा बर्थ मुगे हिंगा जाल्लो दांड्यारूच, म्हणटा आमी क्रिस्तांव भाव जावं हिंदू भाव जावं आमी कॅथलीक भाव बरें एकवटान केलें, केन्ना डिस्टर्बन्स म्हणल्यार जालें ना. म्हणटा कोण तरी आतां क्रिएट करपाक सोदता अशें दिसता हें प्रॉब्लेम आमचे भितर, म्हणजे आमगे कास्टा भितर जावं कित्याक हेजे भितर, पूण तें जावपा नाका.
स्टॅच्यू घाल्यार कितें जाता गार्डनान भितर? तुमी सगळे आराध्य दैवत न्ही ते आमचे, मागीर घालया न्ही.
ऑपोज सर, सर पूण चर्ची मुखार ना सर.
चर्ची मुखार म्हणटा म्युनिसिपालिटी एरिया मरे.
सर आज चर्ची मुखार इश्यू काय सर?
चर्ची मुखार आयकून घे रे, चर्चीच्या मुखार विरोध कित्या खातीर? चर्चीक SHIVAJI MAHARAJ ती चढाय करता कितें?
तेंचे सर ते तेन्ना
चर्चीक आनी पुतळ्याक कितें प्रॉब्लम आसा?
गेले
दोन्ही वटच्यान घेवया न्ही, दोन्ही आसा ती इंडिपेंडंटली जातल्यो.
सर ते डिस्टर्बन्स जाता
डिस्टर्बन्स कांय जावचो ना. एक जर SHIVAJI MAHARAJ जो आराध्य दैवत, ते डिस्टर्बन्स एक दिसा खातीर जाता म्हणून पुतळ्याचेर तुमी ऑब्जेक्शन हाडटा.
सर. सर तेंचे.
गार्डन एरिया म्युनिसिपालिटीची एरिया, तातूंत भितर गार्डन आसा, भुरगीं वतात, जाणटीं वतात, तेन्ना सदांच उठून आमचे स्मारक आसात, आमचे आराध्य दैवत आसा, ती ते पळोवपाक मेळटा, सगळ्यांक इन्स्पिरेशन येता, मोटिवेशन येता. रायट प्लेस कोणाक डिस्टर्ब करनासतना, ट्रॅफिक डिस्टर्ब करनासतना, हें बरोबर न्ही.
सर, चर्ची मुखार म्हणल्यार चर्ची मुखार जो गार्डन प्लेस आसा तो municipality, it is a garden area.
चर्ची मुखार चर्ची मुखार जायच ना. It is a property of municipality.
I am saying that it is in front of church mean it is a municipal garden area.
अरे चर्च खूब फुडें उरली आसा.
हय हय, बरी पयस उरली.
अरे आमी आराध्य दैवत म्हणटा जाल्यार चर्ची मुखार घाल्यार प्रॉब्लम कितें?
अरे तुम्हीच सांगतात आराध्य दैवत म्हणून व्हडले व्हडले व्हिडिओ काडटात.
सर, आमी जर अंडरस्टँड जाल्यार विठोबा देवळा मुखार आमी अंडरस्टँड जाल्यार तुमी अंडरस्टँड जावपा सर.
अरे आराध्य दैवत आसा ते आमचे आमचे जेजूय आसा, आमचे सायबीण माई आसा, आमचे आराध्य दैवत ती आसा. आनी तिसरो एक आराध्य दैवत एड जाल्यार कितें जाता?
सर, सर,
छत्रपती शिवाजी महाराजाचो पुतळो म्युनिसिपल गार्डना भितर घालपाक ऑब्जेक्शन आनी कोणाचें आसा? Those who are in favour. की आराध्य दैवत, आराध्य दैवत, आराध्य दैवत कित्याक घालना म्हणून चेअरपर्सना फाटल्यान लागप, ताका टॉर्चर करप आनी जेन्ना पुतळो घालपाक येता तेन्ना म्हणप अमके कडेन नाका आनी ती चर्ची मुखार आसा, चर्ची मुखार घालून म्हणून कितें प्रॉब्लम आसा? दैवत कोण तें कळ्ळें न्ही कोणाचें आनी कित्या खातीर लोकांक, गोंयच्या लोकांक कोण कितें पीश करपाक काडटा पळय न्ही, ते आराध्य दैवत आतां कळ्ळें.
ना ना ना.
आता तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.